Jayant Patil किती दिवस त्या गोपीचंद पडळकरच्या शिव्या खाणार? शिव्या खाण्यात आणि गप्प बसण्यातच आयुष्य घालणार का? शरद पवार, अजित पवार किती दिवस त्या पडळकराचं घाणेरडं बोलून ऐकून घेणार? काय ह्यांचं ठरलंय की पडळकर काहीही बोलला तरी त्याला रिॲक्शन द्यायची नाही. पडळकरची हिंमत वाढली. पडळकर कुणालाही सुट्टी देत नाही का? पडळकर काय प्रस्थापित राजकारणी आहे का? फार अक्कल असलेला नेता आहे का? पडळकर म्हणजे भाजपनं आणि खास करून देवाभाऊंनी सोडलेला वळू आहे. पण लक्षात ठेवा, कुठल्याही गावात सोडलेल्या वळूची ही नसबंदी केलेली असते. तो फक्त गुरगुरतो किंवा दिसायला लय हे दिसत असतो, परंतु प्रत्यक्षात मात्र तो कामाचा नसतो. या सगळ्या घाणेरड्या गोष्टीकडून म्हणजे कोणतरी कुणाला घाण बोलतंय ते ऐकून घेतात, कोणतरी घाणेरडं सगळं बोललेलं ऐकण्याचं काम करतंय ते ऐकतात. कार्यकर्ते मात्र संतापतात, राग येतो त्यांना, काय चाललंय याच्यावर ते व्यक्त होऊ शकत नाहीत. पण या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रावर काय होतो हे कळतंय का? आजपर्यंत पडळकर कुणाच्या विरोधात बोलला नाही, ते सगळ्यांच्या विरोधात बोलतात. पडळकर जे बोलतात हीच भाजपची संस्कृती आहे का? हीच देवेंद्र फडणवीसांचे विचार आहेत का? पडळकरांना जो पाठिंबा मिळतोय, कुणाच्या जीवावर ते उडतात? आता किती जणांवर ते अशाच पद्धतीनं शाब्दिक हल्ले करणार आहेत? आणि तेही एखाद्याच्या आईबद्दल संशय व्यक्त करून, त्यांच्या चारित्र्यावर बोलून, वडिलांबद्दल वाईट बोलून. राजकारणाचा स्तर घडला नाही, घटला नाही, राजकारण घाणेरडं झालंय. हे सगळं या सगळ्या गोष्टीतून लक्षात येतं. पण हे जे प्रस्थापित स्वयंघोषित राजकारणी जे आहेत हे प्रतिकार करत नाहीत, याचा अर्थ काय? शरद पवारांबद्दल पडळकर प्रचंड घाण बोलले होते. पवारांनी आणि पवाराच्या लोकांनी रिॲक्शन दिली नाही. अजित पवारांची तीच अवस्था आहे. उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी यांच्याबद्दल सुद्धा भाजपमधली बरीच गँग अत्यंत खालच्या थराला जाऊन बोलते. आता यांचा बंदोबस्त महाराष्ट्रातली त्या त्या नेत्यांच्या भागातली जनता ते रस्त्यावर फिरत असताना त्यांचं काय म्हणजे त्यांच्या विरोधात भूमिका घ्यायची का बाजूच्या भूम ने भूमिका घ्यायची हा संशोधनाचा विषय, ज्याचा तो ठरवेल. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये या लोकांच्या जिभेला काही हाड आहे की नाही, यांनी असं का बोलावं, यांची नेते यांच्यावर अंकुश का ठेवत नाहीत, का देवाभाऊंनी आणि पक्षांनीच यांना असं बोलायला सोडलंय महाराष्ट्रात की तुम्ही फक्त विरोधकांवर अत्यंत खालच्या थराला जाऊन टार्गेट करा, तुम्ही विष कालवत राहा, तुम्ही सामाजिक तेढ निर्माण करत राहा, आम्ही मात्र फक्त पाहतो, काय फारच अंगावर येत असेल तर सूचना देतो, कारवाई करतो म्हणून सांगतो. एवढं सगळं होऊन सुद्धा जर त्या माणसांवर परिणाम होत नसेल तर जी सत्तेची मस्ती आणि पदाची गुर्मी आणि जी काही नशा असते, म्हणजे बघा ती धर्माची दारू आणि जातीची नशा फार भयानक असते, तसं राजकारणाची सुद्धा ही म्हणजे विरोधकांची किंवा विरोधाची नशा इतकी वाईट आहे की त्याच्यामध्ये आपण काय बोलून जातो हे पण कळायला मार्ग नाही. आणि मित्रांनो, याच मुद्द्यावर मला प्रश्न पडला की महाराष्ट्रामध्ये जर हे असंच अजून दोन चार उठले आणि इतर नेत्यांना बोलत राहिले तर महाराष्ट्रामध्ये राजकारण करणं तर अवघड होऊन जाईल, परंतु ह्या घाणेरड्या लोकांच्यात सुळसुळाट होईल आणि चांगली लोक गप्प बसून राहतील, किंवा चांगली लोक जर प्रतिकार करायला सुरुवात केली, बोलायला सुरुवात केली किंवा सगळे वाभाडे काढले समजा, तर मग राजकारणाचा दर्जा काय असेल तर तो अत्यंत खालच्या पातळीचा असू शकतो, कारण आरेला कार्याने उत्तर हे मिळत असतं. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये हिंमत कुणाची वाढते हा संशोधनाचा विषय आहे. म्हणून या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे की पडळकराला कोणी आवर घालणार आहे की नाही, पडळकराच्या पाठीशी कोण, पडळकराचा मास्टर माइंड कोण, किंवा जेवढे भाजपचे वाचाळवीर आहेत त्यांचे मास्टर माइंड कोण, याचं जर उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर उत्तर काय आहे हे आपण चर्चेमध्ये पुढे पाहूया. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांना, परिवाराला, नातेवाईकांना आणि आपल्या सोशल मीडिया ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. मुद्दा आहे गोपीचंद पडळकर नावाच्या वादग्रस्त वाचाळवीरांचा. खरं तर त्यांच्या पाठीशी कोण आहे हे वेगळं सांगायची गरज नाही, परंतु माझं वैयक्तिक असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये जर ठरवून एखाद्या नेत्यावर, पक्षावर किंवा त्यांच्या इतर एक नंबर दोन नंबरच्या नेत्यांबद्दल जर बोललं जात असेल, वारंवार बोललं जात असेल, टीकात्मक घाणेरडं बोललं जात असेल, आईवडिलांच्या चारित्र्यापर्यंत बोललं जात असेल, तर हे ठरवून केलेला प्लॅन आहे. मला फक्त एक रेफरन्स द्यायचा आहे. मला जयंत पाटलांबद्दल कोण बोलतंय याच्याशी किंवा काय बोललं गेलं याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु त्यांच्या आईवडिलांबद्दल ज्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं गेलं हे तुम्ही जर महापुरुषांच्या बदनामीचा जर इतिहास थोडा समजून घेतला, तपासून घेतला, तर ती बदनामी करणारी सुद्धा अशीच विकृत मंडळी आहे जी आता पडळकरांच्या रूपाने त्यांच्या तोंडातून जे शब्द आले एकदम सेम. म्हणजे विकृती ही विकृत लोकांकडूनच पसरवली जाते, त्यांच्याकडूनच ती मांडली जाते आणि त्यांच्या मार्फतच हे अशा पद्धतीची वक्तव्य होत राहतात. पण या सगळ्यांना जबाबदार कोण? जयंत पाटील मूग गिळून गप्प का आहेत याचं जर उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्यांना शेणात दगड मारायचा नाही असं एकंदरीत चित्र दिसतं. परंतु काही लोक शेणातला दगडच काय, शेणात शेंगदाणा जरी पडला तरी तो धुवून खाऊ शकतात, अशी सध्याच्या एकंदरीत जगातल्या, देशातल्या आणि राज्यातल्या राजकारणाची हळूहळू परिस्थिती त्या दिशेने चालली की काय, आणि ही परिस्थिती सगळ्या पक्षांमध्ये जर निर्माण होणारी असेल तर याला वेळीच आपण सावध होणार आहोत की नाही, आपण याच्यावर काही भूमिका मांडणार आहोत की नाही, का आपण फक्त गप्प राहायचं, ज्याला बोलतात तो बघून घेईल, त्यांचे कार्यकर्ते आक्रमक होत राहतील. हा मुद्दा एखाद्या व्यक्तीबद्दल आज बोलला असा नाही, वारंवार कोणाबद्दल तरी बोललं जातंय, घाणेरडं होतंय. म्हणजे ही एक विकृत विचारधारा नवीन पद्धतीनं पॉलिश करून प्लांट करण्यात आलेली आहे. एवढंच मला सांगायचंय. कोण कुणाविषयी काय बोललं, कसं बोललं, किती घाण बोललं, हा ज्याच्या त्याच्या आईवडिलांच्या संस्काराचा विषय आहे, एवढंच.